नमस्कार. आज पुन्हा आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलोय. त्या नवीन टॉपिकचं नाव आहे calender आणि कालमापन. याआधी आपण व्यावहारिक गणित आहे त्याच्यावर काही घटक आपण घेऊन आलो होतो. आज पुन्हा आपण कालमापन किंवा calender हा एक नवीन टॉपिक घेऊन आलोय. हा टॉपिक सुद्धा खूप महत्वाचा आहे. या टॉपिकवर काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आता मी फक्त प्रश्नच घेतोय डायरेक्टली. याच्यावर जे काही बेसिक असेल त्या बेसिकसाठी मी परत एक दुसरा व्हिडिओ घेणार आहे. त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ह्याचे जे काही बेसिक म्हणजेच हा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या बाबींविषयी मी बोलणार आहे. आता मात्र काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण कसे सोडवायचे ते आपण बघणार आहोत. तुमचा वेळ न घेता मी डायरेक्टली स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न, मंदाचा जन्म आठ जुलै दोन हजार सात ला रविवारी झाला, तर तिचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? तर आपण काय करायचे, थोडस रायटिंग वर्क करायचंय. तिचा जन्म कधी झालाय तो जन्म आपण लिहायचा. जन्म झालाय तिचा आठ जुलै दोन हजार सात आणि वार होता रविवार. विचारले का आपल्याला, तर तिचा दुसरा वाढदिवस. आता जन्म झाल्यानंतर इथे असेल पहिला वाढदिवस. पहिल्या वाढदिवसाला तारीख आणि महिना बदलणार नाहीत, फक्त काय बदलेल तर फक्त वर्ष बदलेल दोन हजार आठ. त्याच्यानंतर दुसरा वाढदिवस असेल आठ जुलै दोन हजार नऊ. तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, दुसऱ्या वाढदिवशी कोणत्या वार येईल. आता बघा इथे दोन हजार सात ते दोन हजार आठ इथे जात असताना हा जो काही आठ जुलै आहे, या आठ जुलैच्या आधी इथे एक फेब्रुवारी महिना येणार आहे. आता दोन हजार आठ हे जे वर्ष आहेत ते आहेत लीप वर्ष. आता लीप वर्ष असल्यामुळे होणार काय, या ठिकाणी एका वर्षातून दुसऱ्या वर्षामध्ये आपण एंट्री करत असताना वार हा दोनने पुढे सरकणार. आता आठ जुलै पासून आठ जुलै दोन हजार आठ मध्ये जात असताना काय होणार आहे, दोनने पुढे सरकणार. म्हणजेच इथे रविवार आहेत तर रविवार प्लस दोन म्हणजेच सोमवार मंगळवार.
इथे येईल मंगळवार. आठ जुलै पासून तर आठ जुलै दोन हजार नऊ पर्यंत येत असताना जरी हे लीप वर्ष असलं तरी सुद्धा आता या दोन्हींच्या मध्ये या गॅप मध्ये फेब्रुवारी महिना येत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी फक्त एकने वार सरकेल, म्हणजेच इथे मंगळवार आहे तर उत्तर येईल आपलं बुधवार. तिचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल तर तिचा दुसरा वाढदिवस बुधवारी येईल. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. आता हे बेसिक आपल्याला माहित असायला पाहिजे, साधे वर्ष कोणते, लीप वर्ष कोणते, मग त्याच्यामध्ये एक्स्ट्रा दिवस असतात किंवा त्याला आपण ऑड डेज म्हणत असतो, तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजे. परंतु आपला उद्देश या ठिकाणी बेसिक नसून काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपल्या ठिकाणी सॉल्व्ह करायचे. एका वर्षी दोन ऑगस्टला बुधवार होता तर त्याच वर्षातील चार सप्टेंबरला कोणत्या वारी येईल? तर काय करायचंय, दोन ऑगस्टला बुधवार होता तर त्याच वर्षातील चार सप्टेंबरला कोणता वार असेल? तर आपण काय करायचं या ठिकाणी, दोन ऑगस्ट पासून तर चार सप्टेंबर पर्यंत दिवस मोजायचे आणि अगदी सोपं आहेत ही, वेगळ्या ट्रिक्स वगैरे आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही. तर आपण काय करायचे, सरळ दिवस मोजायचे. आता पहिल्यांदा काय येणार आहेत, ऑगस्ट अधिक सप्टेंबर, जास्त महिने नाहीत आणि प्रश्न सुद्धा एकदम बेसिक आहेत. आता ऑगस्ट मधले किती दिवस असणार आहे, तर ऑगस्टचे एकूण दिवस किती असतात, एकतीस. एकतीस दिवसातना दोन दिवस मायनस करायचे, राहिले किती, एकोणतीस दिवस. अधिक सप्टेंबरचे चार दिवस म्हणजे इथे लिहायचे चार, या दोघांची टोटल करायची, टोटल किती झाले तेहतीस. आता आपल्याला वार विचारले म्हणजे आठवड्याचे वार किती असतात, सात. म्हणून आपण काय करायचंय, तेहतीस भागिले सात बरोबर भागाकार करायचा, सात चौक अठ्ठावीस, बाकी राहिले किती पाच भागिले सात. आपल्याला काय महत्वाचं आहे तर बाकी काय राहिलेत, बाकी किती राहिलेत हे महत्वाचे. आता बाकी किती राहिलेत पाच, म्हणजे बुधवार मध्ये आपण पाच दिवस ऍड करायचे, म्हणजे बुधवार नंतर पाच म्हटलं की काय येईल, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर येईल सोमवार. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर काढायचे आहेत.
तिसरा प्रश्न घेऊ. रेखाचा दुसरा वाढदिवस पंचवीस जुलै दोन हजार नऊ रोजी होता, शनिवारी होता, तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला असावा? तर बघा इथे इथे तिचा जन्म दुसरा वाढदिवस सांगितलेला आपल्याला, म्हणजे इथे फर्स्ट आणि इथे सेकंड. माहिती काय दिली आपल्याला? दुसरा वाढदिवस कधी आहे? पंचवीस जुलै दोन हजार नऊ हा दुसरा वाढदिवस आहे. आणि कधी झाला आहे? शनिवार. पहिला वाढदिवस कधी झालेला असेल मग तिचा? पंचवीस जुलै दोन हजार आठ. आता बघा इथे, आता आपल्याला काय करायचं, मागे जायचंय जन्मापर्यंत. जन्म कधी झालेला असेल तिचा? पंचवीस जुलै दोन हजार सात. आणि आपल्याला काय विचारले, तिचा जन्म कोणत्या वारी झाला असावा. आता म्हणजे काय जायचंय, पाठीमागे जायचंय. आता हा जुलै तो हा जुलै, आता दोन हजार आठ काय आहेत, लीप वर्ष आहेत. आता लीप वर्ष आहे म्हणजे काय असणार, लीप वर्षामध्ये आपण एका दोन दिवसाने पुढे सरकतो किंवा दोन दिवसाने मागे सरकणार. परंतु या दोघांच्या मध्ये फेब्रुवारी महिना येत नाहीत. फेब्रुवारी महिना येत नसल्यामुळे ह्या इथं किती होईल, मायनस वन ने मागे सरकेल, म्हणजेच दोन हजार आठ ला असेल, दोन हजार आठ ला असेल शुक्रवार. आता त्याच्यानंतर हा जुलै आहेत, जुलै नंतर इकडे येणार आहेत फेब्रुवारी महिना, म्हणजे हे दोन हजार आठ लीप वर्ष आहेत आणि या दोघांच्या गॅपमध्ये फेब्रुवारी महिना असणार आहे. म्हणून बॅकला जात असताना या शुक्रवार मधून काय करायचं आपण, मायनस दोन करायचे. आता मायनस दोन करायचे म्हणजे शुक्रवारच्या आधी काय येणार, गुरुवार, आणि गुरुवारच्या आधी काय येणार, बुधवार. तिचा जन्म बुधवारी झालेला असेल. नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्वतः प्रयत्न करायचा आहे. मी फक्त प्रश्न आपण कसे सोडवायचे ते या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्तीत जास्त याचा सराव करायचा आहे. ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखे शुक्रवार असेल तर त्याच महिन्यातील शेवटच्या बुधवारी किती तारीख असेल? आता शेवटचा बुधवार विचारलेत, ऑगस्ट महिना आहे, सहा तारीख आहे. बघा सहा तारखेला शुक्रवार आहे, सहा तारखेला शुक्रवार आहे आपला. तर त्या महिन्याचा शेवटचा बुधवार ची तारीख आपल्याला विचारली. आता शेवटचा बुधवार म्हणजेच काय करायचं आपण, एकतर इथे मागे यायचं किंवा डायरेक्ट पुढे जायचं. आता डायरेक्टली आपण शुक्रवार कधी येणार आहे ते काढू शकतो. सहा मध्ये आपण सात मिळवले तर तेरा तारखेला शुक्रवार असेल. तेरा मध्ये अधिक सात केले तर वीस तारखेला पुन्हा शुक्रवार असेल. वीस मध्ये आपण सात ऍड केले तर सत्तावीस तारखेला पुन्हा शुक्रवार असेल. आता पुढे काय असेल बघा, इथं अठ्ठावीस ला असेल शनिवार, एकोणतीस ला असेल रविवार, तीस ला असेल सोमवार आणि एकतीस ला असेल मंगळवार. म्हणजेच सत्तावीस तारखेपासून, सत्तावीस तारखेला शुक्रवार आहेत, सत्तावीस पासून पुढे बुधवार हा येत नाहीत, म्हणजे त्याच्या अलीकडे येणार. आता सत्तावीस ला जर शुक्रवार असेल तर सव्वीस ला काय असेल, पाठीमागे यायचे. सव्वीस ला असेल गुरुवार, पंचवीस ला असेल बुधवार. अशा प्रकारे आपण त्या तारखेपर्यंत जाऊ शकतो. आणि बुधवार काय असेल, शेवटचा बुधवारी म्हणजे शेवटचा बुधवार, आणि शेवटच्या बुधवारी काय असेल, पंचवीस तारीख असेल. अशा प्रकारे आपण डायरेक्टली जाऊ शकतो. किंवा किंवा दुसरी पद्धत काय असेल, सहा तारखेला शुक्रवार आहे तर पाठीमागे या किंवा पुढे जा. आता इथे सहाला शुक्रवार आहे, पाचला काय असेल, गुरुवार असेल, चारला काय असेल, बुधवार असेल, चारला बुधवार असेल. तर आता याच्यामध्ये सात सात ऍड करत चला, प्रत्येकामध्ये सात ऍड करत चला. चार अधिक सात किती होणार, अकरा तारखेला बुधवार असेल. अकरा अधिक सात अठरा, अठरा तारखेला बुधवार असेल. अठरा अधिक सात पंचवीस, पंचवीस ला बुधवार असेल. पंचवीस अधिक सात, पंचवीस अधिक सात म्हणजे बत्तीस झाले. बत्तीस म्हणजे एक, सॉरी बत्तीस म्हणजे दोन, सॉरी एकच, बत्तीस म्हणजे दुसऱ्या महिन्यातील एक तारीख आली आणि एक तारखेला काय असेल पुन्हा बुधवार. आता एक तारखेला बुधवार आहे म्हणजेच काय झाले तर दुसऱ्या महिन्यामध्ये गेला. आपल्याला काय विचारले, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या बुधवारी, तर ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या बुधवारी काय असणार आहे, पंचवीस तारीख असणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या टेक्निकने सुद्धा या प्रश्नाचं उत्तर काढू शकतात.
पाचवा प्रश्न बघा, एक जून एकोणीसशे शहात्तर ला स्थापन झालेल्या विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव केव्हा साजरा होईल? आता सुवर्ण महोत्सव म्हणजेच काय असतंय तर पन्नास वर्ष असतात. हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा एखाद्या संस्थेला, एखाद्या घटनेला पंचवीस वर्ष होत असतात आणि पंचवीस वर्ष झाल्यानंतर तो दिवस आपण साजरा करतो, त्याला म्हणत असतो आपण रौप्य महोत्सव. पन्नास वर्ष झाल्यानंतर आपण तो सण असेल किंवा जी काही घटना असेल ते आपण साजरा करतो, तेव्हा त्याला म्हणायचं आपण सुवर्ण महोत्सव. त्याच्यानंतर साठ वर्ष झाली असेल तर साठाव्या वर्षी आपण जो काही उत्सव साजरा करत असतो त्याला म्हणायचं आपण हिरक महोत्सव. पंच्याहत्तराव्या वर्षी जर असेल तर त्याला म्हणतो आपण अमृत महोत्सव आणि शंभराव्या वर्षी असेल तर त्याला म्हणतो आपण शतक महोत्सव. तर या ठिकाणी काय करायचंय, या शहात्तर मध्ये फक्त पन्नास ऍड करायचे. ह्याच्यामध्ये जर आपण पन्नास ऍड केले तर काय होईल, पन्नास ऍड केले तर सहा, सात पाच बारा, हातचाल एक, दहा आणि दोन, दोन हजार सव्वीस, म्हणजे एक जून दोन हजार सव्वीस ला सुवर्ण महोत्सव साजरा केला जाईल. सहावा प्रश्न बघा, दोन हजार पंधराचा स्वातंत्र्य दिन रविवारी होता, म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा ला रविवार होता. तर शिक्षण दिन, आता शिक्षण दिन कधी असतो तर आपल्याला माहित असायला पाहिजे, शिक्षण दिन असतो अकरा नोव्हेंबर. आणि मग आपल्याला विचारलंय अकरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ला कोणता वार असेल, तर आपण काय करायचे, महिने लिहून घ्यायचे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर अधिक नोव्हेंबर. आता किती दिवस होत आहे ते आपण विचारायचे, म्हणजे काढायचे. ऑगस्ट मध्ये पंधरा झाले, म्हणजे एकतीस मधून पंधरा मायनस केले तर ऑगस्टचे सोळा दिवस, सप्टेंबरचे तीस दिवस, ऑक्टोबरचे एकतीस आणि नोव्हेंबरचे अकरा दिवस. आता या प्रत्येकाला जर आपण सात ने भागले, प्रत्येकाला जर सात ने भागले तर काय होईल, आता सात ने का भागायचंय तर आपल्याला वार काढायचे, म्हणून आपण काय करतोय, सात ने भागतोय. आता सोळाला जर सात ने भागले तर सात दुना चौदा, एक्स्ट्रा दिवस किती राहिले दोन. एक्स्ट्रा दिवस आपल्यासाठी महत्वाचे आहेत. इथे काय येणार, सात चौक अठ्ठावीस, दोन दिवस एक्स्ट्रा, सात चौक अठ्ठावीस, तीन दिवस एक्स्ट्रा, सात एक सात, चार दिवस एक्स्ट्रा. यांची बेरीज करा किंवा पुन्हा ह्याच्यातले आपण सात मायनस करून टाका, चार आणि तीन सात, राहिले किती दोन आणि दोन चार. रविवारमध्ये चार ऍड करा, रविवारमध्ये चार करा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, बघा चारच राहिलेत ना. ओके, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. आता काय येणार? गुरुवार. ओके ओके ओके, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, बरोबर आहे. आता इथं हे दोन हजार पंधरा आहे आणि इथं हे दोन हजार सोळा आहे. आता दोन हजार सोळा असल्यामुळे काय असणार आहेत, या ठिकाणी फेब्रुवारी महिना येणार आहेत. या ठिकाणी काय येणार आहेत, फेब्रुवारी महिना येणार आहेत. म्हणून फेब्रुवारी महिना असेल तर एक दिवस एक्स्ट्रा जात असतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, प्लस वन, म्हणजे काय होईल, पाच होईल. म्हणजे रविवार मध्ये पाच ऍड करा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, या प्रश्नाचं उत्तर आपण काढण्याचा प्रयत्न करायचे. याच्यातलंही माझ्या घाईघाईने जर काय राहिलं असेल तर तुम्ही स्वतः ते ऍडजस्ट करा. आणि समजा एखादं उत्तर चुकलंच, माझ्याकडनं उत्तर चुकू शकतं, समजा एखादं उत्तर चुकलंच तर तुम्ही ते करेक्शन करून घेण्याचा प्रयत्न करा. कधी कधी माझ्याकडनं हे चूक होऊ शकते, त्यामुळे ते तुम्ही ते ऍडजस्ट करा. मंदारचा जन्म सात जुलै दोन हजार सात ला शनिवारी झाला, म्हणजे जन्म झाला सात जुलै दोन हजार सात शनिवारी झाला. तर त्याचा दुसरा वाढदिवस, आता दुसरा वाढदिवस म्हणजे हा इथं जन्म पहिला आणि दुसरा. आता तारीख आणि महिना बदलणार नाहीत, बदलेल काय फक्त दोन हजार आठ दोन हजार नऊ वर्षच बदलतील. आता वर्ष बदलताना आपण ते लीप इयर आहे का ते बघायचं, तर हे लीप इयर आहेत. आता लीप इयर आहे म्हटलं की हा महिना जुलै आहेत, इथं सुद्धा जुलै आहेत, म्हणजे ह्याच्या इथं एक फेब्रुवारी महिना येणार आहे. म्हणजे दोन हजार सात मधून दोन हजार आठ मध्ये येताना एका दिवसाने वाढणार आहेत आणि दोन हजार आठ मधून दोन हजार नऊ मध्ये जाताना दोन दिवसाने वाढणार आहेत. म्हणजे दोन आणि एक तीन दिवस वाढतील. तीन दिवस वाढतील म्हणजे शनिवार अधिक तीन, रविवार, सोमवार, मंगळवार. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन मंगळवार. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. आठवा प्रश्न बघा, एका वर्षी ऑगस्टला सोमवार होता, एका वर्षी पंधरा ऑगस्टला सोमवार होता, तर त्याच वर्षातील सहा सप्टेंबर कोणत्या वारी येईल? वर्ष तेच आहे, म्हणजे पंधरा ऑगस्टला सोमवार होता, तर त्याच वर्षातील सहा सप्टेंबरला सहा सप्टेंबरला वार आपल्याला विचारलेला आहेत. आता बघा काय करायचंय, ऑगस्ट अधिक सप्टेंबर मध्ये किती दिवस असतात ते आपण लिहायचे. आता ऑगस्ट मध्ये पंधरा दिवस झालेले आहेत, म्हणजे राहिले किती सोळा, अधिक सप्टेंबर मध्ये किती सहा, सोळा आणि सहा किती झाले बावीस, बावीस भागिले सात किती राहिला सात त्रिक एकवीस, म्हणजेच एक बाकी राहिला, एक बाकी राहिला तो या सोमवार मध्ये ऍड करा, अधिक एक किती येणार सोमवार अधिक एक मंगळवार, सहा सप्टेंबरला मंगळवार येईल. तर अशा प्रकारे तुम्ही प्रयत्न करा. एका लीप वर्षात लीप वर्षात पंधरा मार्च रोजी, आता लीप वर्ष म्हटले बघा, पण या लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना येतच नाही. आता फेब्रुवारी नंतर मार्च येतो, त्यामुळे जो काही एक एक्स्ट्रा डे वाढतो तो एक्स्ट्रा डे या ठिकाणी वाढत नाही. म्हणजेच पंधरा मार्चला मंगळवार होता, त्यानंतर येणाऱ्या तेरा नोव्हेंबरला तेरा नोव्हेंबरला कोणता वार असेल असं आपल्याला विचारले. त्यामुळे जरी लीप वर्ष असलं तरी त्या लीप वर्षाचा काही संबंध येत नाही येत. त्यामुळे आपण काय करायचंय, मार्च पासून तर नोव्हेंबर पर्यंत महिने लिहून घ्यायचे. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. प्रत्येक महिन्यात किती दिवस होतात? तर मार्च मध्ये पंधरा गेले, राहिले किती सोळा. एप्रिल मध्ये डायरेक्टली आपण काय करायचंय, एक्स्ट्रा दिवस लिहायचे किंवा त्याला आपण ऑड डेज म्हणतो, म्हणजे साताने भाग देऊन राहिलेले दिवस म्हणजे ऑड डेज. आता एप्रिल मध्ये किती असणार आहेत दोन, मे मध्ये तीन, जून मध्ये दोन, जुलै मध्ये तीन, ऑगस्ट मध्ये तीन, सप्टेंबर मध्ये दोन, ऑक्टोबर मध्ये तीन आणि नोव्हेंबर मध्ये तेरा दिवस, हे तेरा. आता ह्याच्यातनं काय करायचं, आपल्याला जर पुन्हा सातने भाग देता आला तर सातने भाग द्यायचे, आणखीन एक्स्ट्रा ऑड डेज काढायचे. इथे जर आपण साताने भाग दिले तर सात दोन चौदा, दोन राहिले. जिथे जिथे आपल्याला शक्य होईल तिथं भाग द्यायचा आपण. दोन दोन चार आणि तीन सात, सात कॅन्सल झाले. त्याच्यानंतर दोन आणि दोन आणि तीन सात झाले, राहिले किती तीन एक तीन, तीन दोन सहा, सात आठ नऊ किंवा तेरा, तेराला सुद्धा तुम्ही भाग देऊ शकता. साताने भाग दिला तर काय येईल? अधिक सहा, म्हणजे तीन तीन सहा. एक्स्ट्रा दिवस किती राहिले? बारा. या बाराला तुम्ही काय करा, पुन्हा साताने भाग देऊन टाका. काय येईल? सात एक सात, म्हणजेच पाच दिवस बाकी राहतील. आता पाच दिवस बाकी राहिले तर मंगळवार मध्ये ऍड करा अधिक पाच. मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. तेरा नोव्हेंबरला रविवार असेल. अशा प्रकारे आपण काय करायचंय, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही सराव करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला प्रश्नाची उत्तर काढता येणार नाहीत. मी माझ्या परीने आता नऊ प्रश्न मी तुमच्या पुढे सोडवण्याचा प्रयत्न केलाय. ह्या प्रश्नाचा पुन्हा पुन्हा सराव करा आणि याच्यामध्ये जर काही कॅल्क्युलेशन राहिलं असेल, एखादा प्रश्न चुकला असेल तर तो तुम्ही दुरुस्त करून घ्यायचा आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना शेअर सुद्धा करा. सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी, अभ्यासासाठी best luck. Again thank you.